भरा गे भरा गडे घागरी भरा, भरा गे भरा गडे घागरी भरा, आरोग्य शिक्षणाचा जुळजुळतो झरा, आरोग्य शिक्षणाचा जुळजुळतो झरा. नमस्कार, माझं नाव रत्नमाला दत्तू जाधव. मी राहणार टाकळी खंडेश्वरी, तालुका Karjat, जिल्हा अहमदनगर या ठिकाणची मी रहिवासी आहे. इथं सगळ्या शेतीचं ह्याचं काम पाहायचं आणि शेळीपालन आहे, पोल्ट्री आहे, गाई आहेत, परत अजून गांडूळ शेती आहे आणि इतर काही आंतरपिकं घेत होतं. आवळा आहे आमच्याकडं, चिंच आहे आमच्याकडं. मी स्वतः HIV पॉझिटिव्ह आहे आणि महिला दिनानिमित्त मला असं सांगावं असं वाटतं की मी खूप संपलेली होते, म्हणजे काहीच राहिलेलं नव्हतं, परंतु मी आता सध्या ह्या शेतावर येऊन मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहिले आणि खंबीरपणे लोकांना पण सांगते की मला एड्स आहे, मला भीती वाटत नाही आणि मला मरावंसं आता वाटत नाही. बायांनो या तुम्ही, दादांनो या, आज मधुमेहाची तुम्ही माहिती घ्या, आज मधुमेहाची तुम्ही माहिती घ्या. दोन हजार सतराला मला आमच्या इथं डॉक्टर मार्को आलेले होते आणि त्या डॉक्टरनी माझी स्टोरी ऐकली, म्हणजे त्यांना मी सांगितली, तर त्यांनी म्हणले की तुम्ही आमच्याकडे येताल का, तर मग हो म्हणलं. मग त्यांनी मला स्वित्झर्लंडला यायचं आमंत्रण केलं. तिथं गेल्याच्या नंतर मी अगोदर इटलीमध्ये गेले. मग इटलीमध्ये गेल्याच्या नंतर मग इटलीमध्ये इंटरनेटवर माझं स्टोरी झाली आणि व्याख्यान झालं. मग त्याच्यानंतर मग रेडिओमध्ये झालं. मग परत स्वित्झर्लंडला गेल्याच्या नंतर पब्लिकमध्ये त्यांनी माझं व्याख्यान ठेवलं होतं. तर खूप चांगलं झालं, मला खूप आवडलं, खूप आनंदी होते तिथले लोक पण. मी महिला दिनानिमित्त साऱ्या महिलांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.